हे धन्वंतरी कंपनीचं आर पी एच शहात्तर आहे. आम्ही हे यावर्षी आमच्या दहा एकर शेतामध्ये धन्वंतरी कंपनीचं आर पी एच शहात्तर हे एका एकराला एक बॅग या पद्धतीनं आम्ही हे खत देऊन राहिलेलो आहोत. आम्ही आजपर्यंत हे खत दिलं नाही, पण ज्या लोकांनी दिलं त्या लोकांचे अनुभव ऐकून आम्ही आमच्या सुद्धा शेतामध्ये आर पी एच शहात्तर हे आपल्या रासायनिक खतामध्ये एक बॅग मिसळून आपल्या शेतात पराटीला देण्याचं ठरवलं. आम्ही आर पी एच शहात्तर हे लिक्विडमध्ये जे आहे हे आम्ही आमच्या शेतात गेल्या वर्षी दोन वेळ फवारणी केली होती आणि त्याच पद्धतीने यावर्षी हे आर पी एच शहात्तर आम्ही आमच्या शेतात म्हणजे रवींद्र भदुजी पाचभाई चनोळा यांच्या शेतात हे खत देत आहोत. हे आर पी एच शहात्तर खत धन्वंतरी कंपनीचे आदरणीय रवींद्रजी देठे सर यांनी आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा अभिनंदन आहे. म्हणून आज आम्ही आमच्या शेतामध्ये आर पी एच शहात्तर हे खत आज देत आहोत. आज दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोज सोमवारला पहिला खताचा डोस आम्ही देत आहे. तरी याच्या पुढं या पराठीचा कसा काय अनुभव येईल हे आम्ही तुम्हाला सहज सांगू शकू.